मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येऊया मूळ मुद्द्याकडे. मित्रांनो, आज कोरेगावचं ओपनचं मैदान होतं आणि या मैदानात निंबाळकर सर यांचा लाडका पंचम hindkesrisarja आणि त्याचा पायरा होता तो मोरदरीचा हरण्या 301. सध्या चालू सीझनमध्ये मित्रांनो मैदानं गाजवते, त्याच्यामुळे मित्रांनो हा पायरा चांगला असं समीकरण मित्रांनो या पायऱ्याचं जुळून आलं आहे. आणि मित्रांनो, आज गट क्रमांक 24मध्ये किंवा 30मध्ये मी अपडेट दिली होती की सर्जा पळेल आणि आज पंचम hindkesrisarja पळाला. गट क्रमांक 24मध्ये मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली आणि शेवटी निकाल घेतला तो पंचम hindkesrisarja आणि मोरदरीच्या हरण्याने. तसेच मित्रांनो, आज विठ्ठल नानांची नवीन खरेदी नाग्या आणि त्याच्यासोबत होता तो भारत केसरी लक्ष्मणराव, तीसुद्धा गाडी मित्रांनो गटपात झाली आहे. त्याच्यामुळे सेमीला चांगल्या अशी लढती आपल्याला बघायला भेटतील. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आलेल्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्जासुद्धा मित्रांनो कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे ती अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला देईल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.